अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक शास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कपाशी पिकाला दुसऱ्यांदा खताचा जो व्यवस्थापन आहे किंवा आपण दुसरा डोस जो आहे तो काय टाकला पाहिजे याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर त्यापूर्वी आपण आपल्या माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथून पुढे येणारी आपल्याला जी नवनवीन माहिती आहे ती आपल्याला आपल्या चॅनलवरच्या माध्यमातून भेटणार आहे आणि निश्चितच त्याचा फायदा आपल्याला शेती करताना होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा आपण काय केलं पाहिजे याची सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. कपाशीचं पीक चांगलं यावं यासाठी त्याला सुरुवातीपासूनच योग्य पोषण मिळणं गरजेचं आहे. पहिला डोस आपण पेरणीच्या वेळी किंवा त्यानंतर वीस ते पंचवीस दिवसांनी देतो. हा डोस पिकांच्या मुळांना बळकटी देतो आणि प्राथमिक वाढीसाठी मदत करतो. पण दुसरा डोस हा पिकाच्या वाढीच्या मधल्या टप्प्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. दुसऱ्या डोसचं महत्त्व, हा डोस साधारणपणे पेरणीनंतर चाळीस ते पन्नास दिवसांनी दिला जातो, जेव्हा पीक फुलोऱ्याच्या अवस्थेत असतं. यावेळी पिकाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशसह सूक्ष्म पोषक तत्वांची गरज असते. दुसरा डोस पिकाला फुले आणि बोंड येण्यासाठी लागणारी ताकद देतो, ज्यामुळे उत्पादन वाढतं. जर हा डोस वेळेवर आणि योग्य प्रमाणात दिला नाही.